मैत्रिणींनो, मला बरेच जण विचारत असतात की आम्हाला व्यवसाय करायचा आहे, पण नक्की कळत नाही कोणता व्यवसाय करायचा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, असे 5 मुद्दे सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुम्हाला लागणारा व्यवसाय निवडू शकता. आणि मला खात्री आहे, जेव्हा हे 5 मुद्दे तुम्ही समजून घ्याल तेव्हा तुम्हाला नवीन नवीन व्यवसायाच्या कल्पना सुचतील. व्हिडिओचा पूर्ण फायदा घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला मुद्दा आहे बघा, समस्या. मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये काही ना काही समस्या येतात तेव्हा त्या समस्येमध्ये काही ना काही व्यवसायाची आयडिया लपलेली असते. एकदा भावेश अग्रवाल नावाच्या तरुणाला पुण्यावरून बँगलोरला जायचे होते. तेव्हा त्याने जाण्यासाठी जी टॅक्सी केली त्याने पैसे आधीच ठरवून घेतले होते. टॅक्सीवाला जाताना भावेशला म्हणाला, मध्ये जंगलामध्ये ड्रायव्हरने मध्येच टॅक्सी थांबवली. ड्रायव्हर म्हणाला, मी पुढे जाणार नाही, मला पैसे वाढवून द्या. हे ऐकून भावेश म्हणाला, आपले पैसे अगोदरच ठरलेले आहे, मग आता कसले पैसे? तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, रस्ता खराब आहे, मला पैसे वाढवून द्या. भावेशने विचारले, किती? तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, 1.5 पट जास्त. हे ऐकून भावेशला खूप राग आला. त्या दोघांची बरीच बाचाबाची झाली. भावेश म्हणाला, आता जे ठरलेले पैसे होते ते पण देणार नाही. ड्रायव्हर म्हणाला, ठीक आहे, खाली उतरा. असे बोलून भावेशला रस्त्यात सोडून परत गेला. तेव्हा भावेशला परत शहरात चालत यावे लागले. त्याने विचार केला, या ड्रायव्हर लोकांचा घमेंडीपणा, या व्यवसायाची उपलब्धता आणि या टॅक्सीवाल्यांची पैसे घेण्याची मनमानी यावर मला कसे नियंत्रण मिळवता येईल? यावरून भावेशच्या डोक्यात एक नवीन व्यवसायाची कल्पना निर्माण झाली आणि मग त्याने आपला मित्र अंकित भाटी बरोबर मिळून ओला कॅबची स्थापना केली. आज ओला कंपनीच्या अंतर्गत 15 लाखपेक्षा जास्त टॅक्सी रोज धावतात आणि ओलाचे वार्षिक नेटवर्क 4000 करोडपेक्षा जास्त आहे. आणि गंमत म्हणून भावेशची स्वतःची एक पण कार नाही. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही आज आजूबाजूला बघा, लोकांना कोणत्या समस्या आहे आणि त्या समस्यांचे रूपांतर तुम्ही व्यवसायाच्या रूपात करू शकता. तुमचा व्यवसाय 100% यशस्वी होईल, ते वेगळे सांगायची गरज नाही. दुसरा मुद्दा, आता मी दुसरा मुद्दा सांगत आहे, कमकुवत सेवा. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा असे होते, व्यवस्थित सेवा मिळत नाही किंवा अनेक वेळा कस्टमर सपोर्ट मिळत नाही. तेव्हा विचार करा, इथे मला व्यवसाय करायची संधी आहे का? पानिद्रा सामा नावाचा युवक बँगलोरमध्ये काम करत होता.
2005च्या दिवाळीत त्याला हैदराबादला आपल्या घरी जायचे होते, पण सीझन असल्यामुळे त्याला कुठल्याच ट्रॅव्हल एजन्सीकडे तिकीट मिळाले नाही. तब्बल 10 ट्रॅव्हल एजंटकडे चौकशी केली, अनेक प्रयत्न करून त्याला तिकीट मिळाले नाही. सगळे मित्र दिवाळीत घरी गेले, पण फाणिंदाची दिवाळी बँगलोरमध्येच गेली. तेव्हा त्याला असे जाणवले, ट्रॅव्हल एजन्सीची सेवा आहे ती कमकुवत आहे. जर ट्रेन विमानाची तिकिटे ऑनलाईन मिळू शकतात, मग बस का नाही मिळू शकत? आणि मग त्याने रेड बस या कंपनीची स्थापना केली. आज रेड बस ही 6 देशांमध्ये कार्यान्वित आहे. तेव्हा मित्रांनो, असे वाईट अनुभव आपल्याला सुद्धा येत असतात, तेव्हा चिंतन करा की या वाईट अनुभवातून काही बिझनेस करता येईल का? तिसरा मुद्दा म्हणजे निरीक्षण. आता बघा, निरीक्षण करणे ही मानवाला निसर्गाने दिलेली देणगी आहे. याचा वापर करून व्यवसायाच्या अनेक कल्पना शोधू शकता तुम्ही. चालता फिरता उठता बसता माणूस जेव्हा निरीक्षण करायला शिकतो तेव्हा त्याला अनेक कल्पना सुचू लागतात. तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला आपोआप बिझनेस कल्पना सुचतील. चौथा मुद्दा म्हणजे असे असते तर किती बरे झाले असते. दिवसभर आपण अशी वाक्य बोलत असतो. असं एक पुस्तक असते तर किती बरे झाले असते, अशी एक मशीन असती तर किती बरं झालं असतं. आपल्याला वाक्यांमध्ये बऱ्याच बिझनेस कल्पना लपलेल्या असतात. हे असते तर किती बरं झाले असते, याऐवजी हे कसे करता येईल याचा विचार करा. राईट बंधूंनी विचार केला की माणसाला आकाशात उडता आले असते तर किती बरे झाले असते. त्यांनी हे कसे करता येईल हा विचार केला आणि विमानाचा शोध लावला. चेस्टन कार्लसने जेव्हा लॉचा स्टडी केला तेव्हा त्याला नोट्ससारख्या हाताने लिहिण्या लागाय. 2005च्या दिवाळीत त्याला हैदराबादला आपल्या घरी जायचे होते, पण सीझन असल्यामुळे त्याला कुठल्याच ट्रॅव्हल एजन्सीकडे तिकीट मिळाले नाही. तब्बल 10 ट्रॅव्हल एजन्सीकडे चौकशी केली, अनेक प्रयत्न करून त्याला तिकीट मिळाले नाही. सगळे मित्र दिवाळीत घरी गेले, पण फाणिंदाची दिवाळी बँगलोरमध्येच गेली. तेव्हा त्याला असे जाणवले की ट्रॅव्हल एजन्सीची सेवा आहे ती कमकुवत आहे. जर ट्रेन विमानाची तिकिटे ऑनलाईन मिळू शकतात, मग बसची का नाही मिळू शकत? मग त्याने रेडबस या कंपनीची स्थापना केली. आज रेडबस ही 6 देशांमध्ये कार्यान्वित आहे. तेव्हा मित्रांनो, असे वाईट अनुभव आपल्याला सुद्धा येत असतात, तेव्हा चिंतन करा, वाईट अनुभवातून काही बिझनेस करता येईल का?
तिसरा मुद्दा म्हणजे निरीक्षण. निरीक्षण करणे ही मानवाला निसर्गाने दिलेली देणगी आहे. त्याचा वापर करून माणूस व्यवसायाच्या अनेक कल्पना शोधू शकतो. चालताना, फिरताना, उठताना, बसताना माणूस जेव्हा निरीक्षण करायला शिकतो तेव्हा त्याला अनेक कल्पना सुचू लागतात. तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला आपोआप बिझनेस कल्पना सुचतील. आता चौथा मुद्दा आहे, असे असते तर किती बरे झाले असते. दिवसभर आपण अशी वाक्ये बोलत असतो. असं एक पुस्तक असते तर किती बरं झालं असतं, अशी एक मशीन असती तर किती बरं झालं असतं. आपल्याला वाक्यांमध्ये बऱ्याच बिझनेस कल्पना लपलेल्या असतात. हे असते तर किती बरं झालं असतं, याऐवजी हे कसे करता येईल याचा विचार करा. राईट बंधूंनी विचार केला की माणसाला आकाशात उडता आले असते तर किती बरे झाले असते. त्यांनी हे कसे करता येईल हा विचार केला आणि विमानाचा शोध लागला. चेस्टन कार्लसन जेव्हा लॉचा स्टडी करत होता तेव्हा त्याला नोट्स सारख्या हाताने लिहाव्या लागायच्या. तेव्हा त्याने विचार केला, एखादी मशीन असती तर जी एका सेकंदात लिहिलेल्या पेजची कॉपी बनवेल, आणि त्याने झेरॉक्स मशीनचा शोध लावला. सगळ्या गोष्टी एका जागी गोळा झाल्या तर किती बरे झाले असते, यातून यूट्यूबचा शोध लागला. जर कोणाला संदेश लवकरात लवकर कसा पाठवायचा, ईमेलचा शोध लागला. बँकेत पैसे काढण्यासाठी तासन तास उभे न राहता लवकरात लवकर पैसे कसे काढता येतील, ATMचा शोध लागला. म्हणून मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही असे म्हणता किंवा विचारता ही गोष्ट असती तर किती बरे झाले असते, तेव्हा विचार करा ती कशी करायची. तुम्हाला अनेक व्यवसायाच्या कल्पना सुचतील. पाचवा मुद्दा आहे कल्पकता. मित्रांनो, फेसबुकही पहिली नेटवर्किंग साईट नाही किंवा गुगल पहिले सर्चिंग नाही.